नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं झक्कास रेसिपीजमध्ये. पाऊस असावा, थंडी किंवा मग डोक्यात कामाचा लोड, एक कप कडक चहा तुमचा मूड लगेच फ्रेश करतो. आज आपण बनवणार आहोत झक्कास कडक अद्रकवाली चहा. चला तर मग बघूया ही परफेक्ट कटिंग चहा कशी बनवायची. एक कप चहा बनवण्यासाठी आपल्याला लागेल अर्धा कपापेक्षा थोडं कमी पाणी, अर्धा कप दूध, चहा पावडर एक चमचा, साखर दोन चमचे, ठेचलेले आले आणि दोन विलायची. सगळ्यात आधी पातेल्यात पाणी टाका, त्यात ठेचलेले आले, विलायची व चहा पावडर टाकून गॅसवर ठेवा. किमान दोन मिनिटे मध्यम आचेवर चांगला उकळून घ्या, जेणेकरून आल्याचा व विलायचीचा पूर्ण स्वाद पाण्यात उतरेल. आता त्यात दूध व साखर टाकून दोन तीन मिनिटे चांगली उकळी येऊ द्या. त्यामुळे चहाचा रंग आणि स्वाद एकदम कडक येतो. चहा जितका उकळेल तितका तो जास्त कडक होईल. चहाचा रंग गडद झाल्यास, चहाला उकळी आल्यास गॅस बंद करा. तर आपली झकास कडक अद्रकवाली चहा तयार आहे. चहा गाळणीने गाळून घ्या. गरमागरम चहा तुमच्या आवडीच्या कपामध्ये सर्व करा. ही झक्कास कडक अद्रकवाली चहाची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत चहाचा आस्वाद घेत राहा. बाय.